त्याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर घेतले बारीक चिरून.
हे कशासाठी पीठ बनवलंय तुम्ही?
वड्यासाठी.
अच्छा.
हे चांगलं असं मळून घ्यायचं.
गटारीसाठी वडे बनवताय?
हा.
ओके.
उद्या लास्ट संडे आहे ना.
आता हे मळून का की ठेवणार, सकाळी बनवणार ह्याच्यात?
हा, हे झाकून ठेवून द्यायचं.
आता याच्यामध्ये काय काय घेतलं तुम्ही?
याच्यामध्ये बारीक कोथिंबीर घेतली चिरून.
हां.
आणि मीठ घेतलं.
अजून?
अजून काही नाही. आणि थोडंसं गरम पाणी.
हे पीठ कसलं आहे? पीठ कसलं आहे?
हे तांदळाचं, त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं मिक्स केलं.
अच्छा.
चांगलं असं मळून घ्यायचं, मग वडे चांगले फुलून येतात.
वडे खुसखुशीत होतात की?
हा, खुसखुशीत होणार. आता एका टोपामध्ये मी भरून ठेवणार आहे. छकुली, मोठा टोप दे बाळा तिथून. असे थोडे हवा पासिंग होण्यासाठी.
बाबू.
आता ठेवून द्यायचं झाकून.